श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे विनायक चतुर्थी. या दिवशी आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. बघा, तसं बघायला गेलं तर दर महिन्याला दोन चतुर्थी येतात. जी एक शुक्ल पक्षात येते तिला विनायक चतुर्थी असं म्हणतात आणि जी कृष्ण पक्षात येते तिला आपण संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतो. आणि विनायक चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. जून महिन्यामध्ये जेव्हा कृष्ण पक्षात चतुर्थी आली होती तेव्हा सुद्धा अंगारकी योग होता. तसेच उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे विनायक चतुर्थी. अतिशय शुभ योग असा आहे. आषाढ विनायक चतुर्थी या अत्यंत दुर्लभ असा संयोग जुळून आलेला आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करणाऱ्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपण सर्वजण गणपती बाप्पांची भक्ती करतो, उपासना करतो, त्याचबरोबर काही ना काही उपाय, काही सेवा करत असतो. अशाच आईने एक मुलांसाठी उपाय करायचा आहे जेणेकरून मुलांची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर त्यांची नोकरीविषयी काही समस्या असेल, लग्नाविषयी काही समस्या असतील तर या सगळ्यांवर हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर तो काय करायचा आहे, कसा करायचा आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या आहे विनायक चतुर्थी. चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांची समर्पित अशी ही तिथी असते. सगळ्यांना दोन बघा महिन्यातून दोन चतुर्थी येत असतात, त्यातील सगळ्यांनाच ही चतुर्थी करणं शक्य होत नसतं. तर काही जण एक संकष्टी चतुर्थी करतात, तर काही लोक ही विनायक चतुर्थी करत असतात. तर काहींना कोणतीच चतुर्थी करणं शक्य होत नाही, त्यांनी अंगारकी बघा अंगारकी चतुर्थी येते किंवा मंगळवारी जेव्हा विनायक चतुर्थी येते ना तेव्हा करावं. असं म्हटलं जातं की वर्षभराचं जे फळ असतं ते पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. गणपती बाप्पांची विधिवत या दिवशी पूजा उपासना तर आपण करत असतो. त्याचप्रमाणे वर्षभर विनायक चतुर्थीचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी सेवा, उपासना, उपाय आवर्जून करावी. याने तुमच्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत त्याने पूर्ण होणार आहे. तर उद्या आहे विनायक चतुर्थी. तर उद्या सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्या देवघरातील गणपतीची जी काही मूर्ती आहे ती घ्यायची आहे. त्या गणपती बाप्पांची मूर्ती एखाद्या ताटात किंवा ताम्हणात ठेवायची आहे आणि तिला अभिषेक करायचा आहे. बघा, अभिषेक तुम्ही पाण्याने देखील करू शकता किंवा पंचामृताने करू शकता, दुधाने करू शकता, दह्याने करू शकता. अगदी जे शक्य असेल त्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही. अगदी हे 5 मिनिटं लागतात यासाठी. बघा, तुम्ही हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पंचामृताने करत असाल तर पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवायची आहे. धुवून पुसून मूर्ती पुन्हा आपल्या देवघरात थोडेसे तांदूळ, त्यावर हळदी कुंकू ठेवून व्हायचं आहे आणि त्यावर मूर्ती ठेवून तिची स्थापना करायची आहे. आणि हे जे आपण अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, ते पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. कारण हे जे तीर्थ तयार झालेलं असतं ते आपण श्रद्धेने अगदी विश्वासाने आपल्या बाप्पांची पूजा केलेली असते, त्यात मंत्र म्हटलेलं असतं, त्यामुळं ते एक तीर्थ तयार झालेलं असतं. आणि हे जे तीर्थ आहे ना ते आपल्या मुलांना दिल्यामुळं गणपती ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे आपल्या मुलांना हे पाणी तुम्ही प्यायला दिलं तर मुलांची बुद्धी देखील वाढते, मुलांची प्रगती होत असते. आणि यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना एखादं त्यांच्या आवडीचे पदार्थ, वस्तू अर्पण करायचे आहेत. तर बघा, तुम्हाला लाल जास्वंदाचं एखादं फूल अर्पण करायचं आहे. आता बघा, लाल जास्वंदाचं फूल नाहीच मिळालं तर अगदीच तुम्ही लाल रंगाचं एखादं फूल देखील अर्पण करू शकता. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्याचबरोबर कापसाचं वस्त्र देखील तुम्ही तयार करून ते देखील अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. जे काही तुम्ही घरात जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य देखील तुम्ही गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे. मी ह्याप्रमाणे सकाळची ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर मग तुमची मुलं कितीही रागीट असू द्यात, तापट असू द्यात, हट्टी असू द्यात, तरी देखील बघा काय करायचं आहे, आईने मुलांच्या डोक्यावर हात ठेवून गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणायचे आहे, म्हणजेच 11 आवर्तनं करायचे आहे. एक वेळा जरी तरी म्हटलं ना तरी खूप फरक पडतो. उद्याचा अतिशय शुभ असा योग आहे आणि कोणत्याही शुभयोगावर कुठली सेवा, काही उपाय केले ना तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. अथर्वशीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून दिलं आणि ते श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. परंतु फक्त कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना अगदी श्रद्धेने, विश्वासाने करा, त्याचं इच्छितच असं फळ मिळत असतं.
नंतर असे आपल्याला 11 आवर्तनं तुम्ही करायचे आहे. हे सर्व झाल्यावर 11व्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायचे आहे. कारण बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहे. त्यांना हात जोडून प्रार्थना करा, अगदी श्रद्धेने प्रार्थना करा आणि म्हणा की माझ्या मुलांचा हट्टीपणा, तापटपणा कमी हो, माझ्या मुलाचा बुद्धीचा विकास होऊ दे, त्याची अशी प्रगती होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, मग तो मुलगा असो किंवा मुलगी, त्यांना तुम्ही उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा समोर बसवायचा आहे. पाटावर बसवा किंवा काही आसन द्या आणि त्या आसनावर त्याला बसवायचं आहे. आणि 11 वेळा गणपती स्तोत्र आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, गणपती अथर्व शीर्ष जर शक्य नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र याचा देखील पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दिवसभरात कधीही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर गणपतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. या सेवेने बघा तुमचे ज्या काही समस्या आहे, मग ते संतान प्राप्तीसाठी काही समस्या असतील, लग्न जमत नसेल, नोकरीविषयी काही समस्या असतील, तुमची मुलं जर नीट ऐकत नसतील, तुमचा हट्टीपणा मुलामध्ये असेल, तुमचं कर्ज जर वाढत, ज्या काही समस्या आहेत ना त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. या सेवेने तुमच्या सर्व या अडचणी आहेत ना, या समस्या त्या सर्व दूर होणार आहे. हा अत्यंत असा प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही याने नक्कीच तुमचे ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. सेवा करून बघा, अनुभव हा येतोच. कुठलीही सेवा आणि अगदी श्रद्धेने विश्वासाने करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.